Who is Dhangekar वाक्य महाराष्ट्रात हिट झालं होतं, कारण who is Dhangekar या टीकेला धंगेकर यांनी आपल्या विजयाने उत्तर दिलं होतं. त्यानंतर धंगेकर पॅटर्न पुन्हा एकदा पुण्यात आपली जादू दाखवेल का या संदर्भात अनेक ठिकाणी चर्चा केली जाते. आता पुण्यातलं एकंदरीत समीकरण जर पाहिलं तर पुण्यामध्ये कसब्याचा जो आमदार आहे तोच खासदार होतो असे एक चित्र असलं तरी इथे भारतीय जनता पक्षाचं चांगलं वर्चस्व राहिलंय आणि इथले जे माजी महापौर murlidhar mohol यांचे संघटन चांगले आहे. तर दुसरीकडे वसंत मोरे यांना मनसेकडून संधी मिळाली नसल्याने ते वंचितच्या बाजूने उभे राहिले आणि पुणे मुस्लिम दलित मतदार एक वेगळं समीकरण इथे दिसून येतं. जर दलित आणि मुस्लिम इथं एकत्र आले आणि त्यामध्ये ओबीसींची टक्केवारी घेण्यात ते जर काही प्रमाणात जर यशस्वी झाले तर इथलं समीकरण वंचितकडे झुकणार असू शकतं अशी ही चर्चा आहे. आता या सगळ्यांमध्ये नेमकं वातावरण कुणाच्या दिशेने फिरू शकतं ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. गेल्या निवडणुकीत वंचितचे उमेदवार अनिल जाधव यांना इथून 65,000 मतं मिळाली होती. अर्थात त्यावेळी वंचित आणि MIM हे एकत्र होते. आता MIMने सुंडके यांना उमेदवारी दिली आहे. समजा मोरे आणि सुंडके यांनी बऱ्यापैकी मतं जर घेतली तर अर्थात मोहोळ यांचा मार्ग सुरक्षित होऊ शकतो. पण हीच मतं काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडी आपल्या बाजूने वळवण्यात यशस्वी झाली तर सगळं गणित उलटं होऊ शकतं असंही बोलल्या जाते. धंगेकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आघाडीमध्ये अंतर्गत कलह समोर येताना दिसले होते, पण ही नाराजी दूर करण्यात धंगेकर यांना यश आलं आणि प्रचार मोहीम उत्साहात सुरू झाली. ते पुन्हा एकदा कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत वापरलेला कसबा पॅटर्न या वापरत असल्याचं दिसतंय. आता त्यांनी टाकलेल्या या गुगलीवर सिक्सर कसा मारायचा याचे देखील नियोजन भाजपाकडून करण्यात येत आहे. भाजपा सर्व मतदारांशी संपर्क साधत त्यांचं मन आणि मत परिवर्तित करण्यासाठी महायुती प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. Pune Loksabha मतदारसंघ हा सुरुवातीच्या काळात काँग्रेसकडे होता, पण 1991च्या लोकसभा निवडणुकीत अण्णा जोशी यांच्या माध्यमातून भाजपचा पहिला खासदार पुण्यात निवडून आला. त्यानंतर 1996च्या निवडणुकीत सुरेश कलमाडी यांना यश मिळालं. नंतर 1998मध्ये तत्कालीन काँग्रेसचे विठ्ठल तुपे आणि 1999मध्ये भाजपचे प्रदीप रावत हे खासदार म्हणून निवडून आले होते. मात्र पुण्यावर कलमाडी यांचंच वर्चस्व होतं. 2014 पर्यंत कलमाडी यांच्या मार्गदर्शनाखालीच पुण्यात राजकीय गणितं सोडवली जात होती. मात्र 2014 मध्ये अनिल शिरोळे यांनी कलमाडी याचा पराभव केला. तेव्हापासून पुणे आणि भाजपाचं एक समीकरण तयार झालं आहे. 2019 मध्ये गिरीश बापट हे निवडून आले होते, पण बापट यांच्या निधनामुळे भाजपने मोहोळ यांच्या माध्यमातून तरुण चेहरा दिला. विशेष म्हणजे पुणे लोकसभेतील आजवरच्या खासदारांपैकी अण्णा जोशी, गिरीश बापट आणि अनिल शिरोळे हे तीनही भाजपचे नगरसेवक खासदार झालेले आहेत. आता मोहोळ, धंगेकर, मोरे आणि सुंडके हे चौघेही पुणे महापालिकेचे माजी नगरसेवक आहेत. मोहोळ यांनी महापौर आणि स्थायी समितीचे अध्यक्षपद भूषवलंय. धंगेकर हे 4 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत.
तर मोरे हे सलग 3 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यांनी महापालिकेत गटनेतेपदही सांभाळलेलं आहे. सुंडके हे आतापर्यंत काँग्रेसमध्ये होते. ऐन निवडणुकीत ते MIM मध्ये आले आहेत. सुंडके हे स्थायी समितीचे माजी अध्यक्ष आहेत, म्हणजेच कदाचित काँग्रेसचे काही मतं नक्कीच ते विभाजित करू शकतात. आता या चौघांचीही राजकीय कारकीर्द पाहिली तर अत्यंत प्रभावी आणि महापालिकेत असल्याचं दिसून येत असल्याने नेमकं कोण विजयी होईल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार असल्याचं बोललं जात आहे. आता इथून नेमकं कोण बाजी मारू शकतं, आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.